शरद पवारांसोबत एकाच व्यासपीठावर येणं अजित पवारांनी पुन्हा एकदा टाळल्याचं पाहायला मिळतंय. आज पुण्यात वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची वार्षिक सर्वसाधारण सभा जी आहे ती पार पडते आहे आणि या कार्यक्रमाला राष्ट्रवादीचे नेते असतील किंवा महाराष्ट्रातले जे साखर उद्योगाशी संबंधित जे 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 मोठे उद्योजक आहेत आणि या उद्योगाशी संबंधित जे नेते आहेत ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तसंच या कार्यक्रमाला अजित पवार यांना सुद्धा निमंत्रण होतं. मात्र हा कार्यक्रम जो आहे तो या कार्यक्रमाला अजित पवार आणि शरद पवार हे दोघेही उपस्थित राहणार का? एकाच व्यासपीठावर दोघेही नेते, राष्ट्रवादीचे हे दोन नेते पाहायला मिळणार का, अशी चर्चा कुठेतरी रंगली होती. मात्र सप्टेंबरमध्ये जेव्हा राष्ट्रवादीची एक बैठक पार पडली होती, या बैठकीला अजित पवारांनी पाठ फिरवली होती. तसंच नुकतंच जे नाट्यसंमेलन पार पडलं आहे, या मराठी नाट्य संमेलनाच्या कार्यक्रमाला सुद्धा अजित पवारांनी दांडी मारली होती. शरद पवार त्यावेळेस उपस्थित होते. त्यामुळे आता सुद्धा अजित पवार या कार्यक्रमाला उपस्थित राहणार की पुन्हा एकदा शरद पवार या कार्यक्रमात असल्यामुळे ते या कार्यक्रमाला दांडी मारणार अशा चर्चा रंगलेल्या असताना आज पुन्हा एकदा अजित पवार यांनी एकाच मंचावर येणं, शरद पवारांसोबत एकाच मंचावर येणं टाळलं आहे. अजित पवार यांनी पुन्हा एकदा असं ही जी दांडी मारली त्यामुळे आता पुन्हा एकदा चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यामुळे हा जो कार्यक्रम होता या कार्यक्रमाकडे खरं तर सर्वांचंच लक्ष लागलं होतं, सर्वांच्या नजरा या कार्यक्रमाकडे होत्या. दोन्ही पवार या कार्यक्रमाला उपस्थित राहणार का असं बोललं जात असताना अजित पवार न येणार नाहीत अशी माहिती समोर आली आहे. यापूर्वी सुद्धा जे नाट्य संमेलन पार पडलं या नाट्य संमेलनाच्या उद्घाटन सोहळ्याला शरद पवार उपस्थित होते, मात्र अजित पवारांनी येणं टाळलं होतं आणि आता वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमाला सुद्धा अजित पवार उपस्थित राहणार नाही आहेत. ऐनवेळी त्यांनी आपण येत नसल्याचं कारण सांगितलेलं आहे. अजित पवार गटाचे अनेक नेते यावेळी उपस्थित होते आणि हा जो VSIचा गेट आहे तिथे सगळेजण अजित पवारांच्या स्वागतासाठी आज उपस्थित होते, अजित पवार यांचं स्वागत करण्यासाठी. मात्र ऐन वेळेस अजित पवार येणार नाहीत असं सांगण्यात आलं. तसंच ही जी आपण सभा बोलतोय ती वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची वार्षिक सर्वसाधारण सभा आहे जी आज पुण्यात पार पडते. या सभेसाठी महाराष्ट्रातले साखर उद्योगाशी आणि शेतीशी संबंधित जे नेते आहेत, उद्योजक आहेत, हे सर्व उपस्थित राहणार आहेत. तर शरद पवार हे सुद्धा VSIचे अध्यक्ष आहेत म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आहेत. तसंच अजित पवार हे या कार्यकारी मंडळाचे सदस्य आहेत, त्यामुळे VSIचे अध्यक्ष या नात्यानं शरद पवार या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तर कार्यकारी मंडळाचे सदस्य म्हणून अजित पवार सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थिती लावणार का असं बोललं जात होतं आणि ते सुद्धा या कार्यकारी मंडळाचे सदस्य या नात्याने ते सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते. आणि VSI तर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ह्या बैठकीसाठी इथं शरद पवार गटातून जयंत पाटील असतील, रोहित पवार असतील हे उपस्थित आहेत. तर अजित पवार गटाकडून सुद्धा दिलीप वळसे पाटलांसारखे नेते उपस्थित आहेत. आणि अजित पवार या कार्यक्रमाला आपण त्यांनी पाठ फिरवली असल्याचं पाहायला मिळतंय. अजितदादा गैरहजर राहिल्यामुळे रोहित पवार यांना माध्यमांनी प्रश्न विचारला. रोहित पवारांनी यावर भाष्य केलं आहे. अजित पवार न आल्याचं कारण त्यांना विचारण्यात आलं, त्यावर रोहित पवारांनी प्रतिक्रिया दिली आणि रोहित पवार असं म्हणालेत की अजित पवार हे सध्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे उपमुख्यमंत्री पदाच्या नात्यानं त्यांच्यावर महाराष्ट्राचं ते एक प्रकारे नेतृत्व करतात आणि त्या नात्यानं त्यांच्यावर महत्त्वाची कामं असतील आणि त्यामुळेच ते या कार्यक्रमाला उपस्थित राहिले नसतील. कदाचित त्यांनी म्हणूनच या कार्यक्रमाला येणं टाळलं असावं. राज्यात सरकार कुणाचंही असो, पण ऊस आणि शेतीशी निगडीत जे नेते आणि मंत्री VSIच्या कार्यक्रमासाठी येत असतात असंही रोहित पवार यांनी म्हटलंय. पण आज अजित पवारांना मात्र इतर काही महत्त्वाचा किंवा कार्यक्रम त्यांना महत्त्वाचा आला असेल आणि त्यामुळेच ते इथं आले नसतील असं रोहित पवार यांनी म्हटलंय. तसंच एकट्या अजित पवारांवर सुद्धा राज्याची जबाबदारी आहे म्हणूनच ते आले नसावेत. कदाचित मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तेवढे कार्यक्षम नसतील आणि त्यामुळेच अजित पवार आता काम करत असतील असा टोला सुद्धा यावेळी रोहित पवार यांनी लगावलाय.